आपले घर ऑफिस कार्यालय जास्तीच्या इंटरनेटची वायफाय बसवा उत्कृष्ट दर उत्कृष्ट सेवा तासगाव शहर व परिसरासाठी संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस

असं कळतं की समोरच्या उमेदवाराला दोन मिनिट बोलता येत नाही पदे म्हणजे बोलण्यात काय करण्यात ना आम्ही करतो काय बघा बोलण्यामध्ये बरंच काय असतं ना त्यातून तुम्ही लोकांना विश्वास देता अशा अतिशय सुशिक्षित विद्यार्थी विद्यासागर चव्हाण भागुबडे या नगराध्यक्षासाठी उभे आहेत त्याबरोबरने एकूण बारा प्रभागामध्ये चोवीस जण उभे आहेत त्या सगळ्यांना विजयी करा असं सांगायला मिळालं आता आमच्या गावामधली काही शिक्षण न झालेली आमची म्हातारी आधी सुद्धा काय म्हणते कारण ती सुशिक्षित नसली तरी ती संज्ञान आहे तिला लोकशाही कळते तिला राजकारण कळतं तिला मी म्हटलं की आजी बा मला भाजपला मतदान करा तर ती म्हणाली कळणारे तुम्हाला नातू आहेस मी दोन वेळेच तुला जेवण फुकट झालंय पण मतदान का करा ते सांग आणि ती सुद्धा मतदान का करा हे सांगितल्याशिवाय मतदान का करा पटलेश्वर मतदान करणार नाही पण संपूर्ण देशभर मोदीजींनी अशी किमया केली की, के की अगदी आदिवासी पाण्यातल्या त्या ब्याऐंशी वर्ष अठ्ठ्याऐंशी वर्ष आलेल्या असं वाटत मोदी हे तो मुमकीन है मोदी असं तर सगळं शक्य आहे असा विश्वास संपूर्ण देशामध्ये निर्माण झाल्यामुळेच तुम्हाला म्हणजे मी तुम्ही बदला भाजपला का असं सांगावं लागणार नाही आता बिहारमध्ये दोनशे दोन जागा विजयी झाल्या एक एकशे चोवीस ला मुख्यमंत्री असतो मग दिल्ली दिली दिल्ली दोनशे दोन जागा विजयी झाल्या बिहारमध्ये जातीचं राजकारण चालत बिहारमध्ये धर्माचं राजकारण चालतं बिहारमध्ये आर्थिक स्थितीचं राजकारण चालतं गरीब जीवनचं त्या सगळ्यांची उभार जनता आली मोदीच त्या देशाचं कल्याण करू दोन हजार दो चौदा दो साली लोकसभा निवडणूक झाली त्या निवडणुकीच्या वेळेला भारतीय जनता पार्टीने निर्णय केला की आमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी त्याच्या आधी पंधरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री पंधरा वर्ष हे नाही राहिले नाही पंधरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री आता अकरा आत वर्ष देशाचे पंतप्रधान हल्लं माहितीच नाही तर त्या पंधरा वर्ष अतिशय यशस्वीपणे गुजरातचे मुख्यमंत्री राहिलेल्या मोदींना भारतीय जनता पार्टीने पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित केला मोदी बाहेर पडले संपूर्ण देश भरले आणि तुम्हाला सगळ्यांना चेहरा बोला तुम्हाला बदलून दाखवेन आज बोली मी देखील दोन हजार चौदा ला मोदीजी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला हा देश आर्थिक दृष्ट्या अकराव्या नंबरवर होता आज चौथ्या नंबरवर आला दोन हजार तीस साली जपानला मागे आपण तिसऱ्या नंबरवर येणार माझ्याकडे सांगत नाहीये जागतिक राज्य केलं त्या ब्रिटिशांना मागे ढकललं काल परवाकडे जर्मनीला मागे ढकललं दोन हजार तीस ला जपानला मागे ढकलणार आणि दोन हजार तीस ला आपण तिसऱ्या नंबरवर येणार फक्त दोनच झाले एक राहिलं चायना आणि दुसरं राहिलं अमेरिका मोदीजी म्हणाले मला काही आहे कारण हे आव्हान सोपं आहे दोन हजार सत्तेचाळीस ला देशाच्या स्वातंत्र्याला देश क्रमांक एक वर आण असा अकराव्या नंबरचा देश चौथ्या नंबरवर आणणारा तीसला ला तिसऱ्या नंबरवर येणारा सत्तेचाळीसला एक नंबर नेणारा भारतीय जनता पार्टीला मोदींना मतदान करूया तर तुम्हाला पाच हजार रुपये मताला देतो दहा हजार रुपये मताला देतो असं म्हणणाऱ्या ज्यांच्या हातामध्ये खडकू नाही विकासासाठी खडकू विकासासाठी नाही मी ते सांगतो तुम्हाला व्यवस्थित समजावत त्यांना मत घाब्या मला हे सांगा की आता हे मोदींचं सरकार अजून एक तीन वर्ष एकोणतीस पर्यंत चालणार आहे का मध्येच पडणार आहे काय कोणाला वाटत पडणार आहे पडणार आहे आज वर्ष जरा सरकार अजून चार वर्ष पडणार आहे असं कोणाला वाटतंय नाही पडणार म्हणजे पुढची तीन वर्ष केंद्रामध्ये आणि पुढची चार वर्ष महाराष्ट्रामध्ये विकासासाठी निधी देणार आणि देवेंद्रजी देणार त्यांनी त्यांच्या आमच्या लोक लोक असं नाही करता येत पण तो निधी दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी तुम्हाला करता येणार आहे का सरकार तुमच्या हाताशी नसताना तुम्ही पुढे जाणार का मग तुम्ही कशाच्या आधारे गल्ल्या गल्ल्यामध्ये फिरून असं सांगताय की आम्ही रस्ते करणार आहोत आम्ही गटर करणार आहोत तासगावचा कराच्या माध्यमातून घरफळाच्या माध्यमातून जो निधी गोळा होईल त्याला स्वनिधी म्हणतात तो तुम्ही खर्च करू शकता काही केंद्राच्या राज्याच्या जिल्हा योजना ते करू शकाल पण जर सरकार इथे भारतीय जनता पार्टीच असेल तर देवेंद्रजी आणि मोदीजी किती देतात तर परवा मोदीजीने पुणे महानगरपालिकेमध्ये आता सत्ता नाही कारण महानगरपालिका बरखास्त झाली त्या पुणे महानगरपालिकेला मेट्रो, मेट्रो दोन नवीन मार्गिका दिल्या त्याची कॉस्ट आहे या आधी ज्या रेल्वे दिल्या मेट्रो दिल्या त्या पूर्ण झाल्या तीन लाख लोक प्रवास करतात त्याची किंमत आहे अकरा हजार कोटी त्यांनी सांगली महानगरपालिकेत सत्ता होती तर कुकवाडला अंडरग्राउंड गटर योजना दिली चारशे पंच्याहत्तर कोटी महेर तुम्ही तासगाव नगरपालिकेमध्ये जे गोळा गोळावणार त्या सौनदीतून करू शकणार आहात तुम्हाला राज्यात सत्ता असणाऱ्या ग्रुपशी कनेक्ट व्हायला लागेल केंद्रात सत्ता असणाऱ्या ग्रुपशी कनेक्ट व्हायला लागेल इतका साधा सगळा जो आहे मी आज घोषित करतोय की आजपासून एकच अडक म्हणजे मी असाच कसा काय धर्म करेन तुम्ही जर तासगाव नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष निवडून दिला तर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तासगावचा पालकमंत्री चंद्रकांत ता सरस्वती वरची वाटत <laughs> आठवड्यातून एक पूर्ण दिवस आठवड्यातून एक पूर्ण दिवस दोन दिवस मी सांगलेला आहे तो तीन दिवस येईल आठवड्यातून एक पूर्ण दिवस तुम्ही थाकेपर्यंत बाबा रे आमचे प्रश्न संपले होते जो बाबा तुझी दरम्यान जेवणाची चार व्यवस्था करत त्याचं तुम्ही थकेपर्यंत निवडून दिलं पाहिजे तुम्ही निवडून देणार कोणाला तरी पाच हजार रुपये माताला देणारा तुम्ही किंवा करू काय हे मी तुम्हाला धमकी पण देत नाही आणि मी तुम्हाला आकर्षण पण करतो हे फॅक्ट की जर तुम्हाला खरंच विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीचं सरकार भारतीय जनता पार्टीचं सरकार आणलं तर मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे पण मी आठवड्यातून एकदा तासगावला येईल रस्त्यांचं पैशाचं काय करायचं गटरच्या पैशाचं काय करायचं स्वच्छ पिण्याचं पाणी कसं मिळेल कचऱ्याची निर्गत करणारी यंत्रणा दोन दोनशे तीनशे कोटीची कशी आणता येईल सांग पाणी शंभर लिटर वापरलं त्यातलं ऐंशी लिटर पुन्हा वापरतायत आपण पिण्याचं पाणी वापरतो मग ते शंभर लिटर पाणी ऐंशी लिटर पुन्हा वापरायचं असेल तर त्याला दोन तीनशे कोटी रुपयाची टी पी लागते ती कशी आणता येईल कुठून आणता येईल देवेजी मागे लागेल ना मी महाराष्ट्रात सिनियर मिनिस्टर आहे मध्ये स्थान आहे रात्री बेरात्री मी देवेजीना फोन केला तर ते माझं उचलतात फोन आणि मी त्यांना म्हटलं हे करा तर करता आता ते सांगलीच एअरपोर्ट किती दिवस जवळ ती पालक कोणते जाऊ मी देवेजीना असं म्हटलं की सांगलीला एअरपोर्ट सांगितले कसं जवळ ऑर्डर निघाली नवीन दोनशे एकर जागा घ्यायची आहे त्यासाठी कलेक्टरला ऑर्डर निघाली की पहिली जागा आहे अजून दोनशे एकर घ्या तुमचं एअरपोर्ट करून टाकतो पण सांगलीमध्ये मी मध्ये नसतो माझे देवेंदीचे संबंध नसते देवेंजींना सांगलीचा एअरपोर्ट करावाचं वाटत नसतं तर तिथल्या काय काँग्रेसच्या खासदाराने आणि आमदाराने ते करून देत असत का लोकशाही आहे लोकशाहीमध्ये जायचं बघा लोकशाहीचा अर्थ काय निवडणुकांचा अर्थ काय तर तुम्ही सगळ्यांनी रोज नगरपालिकेला जाऊन नगरपालिकेत चालवायला पाहिजे तुम्हाला वेळ नाही मग तुम्ही तरी मत देता म्हणजे काय काम देत हे बाबा हे पण माझ्या वतीने काम हे सगळे जण आहेत तर तुमच्या वतीने काम करणार आहेत तुम्हाला वेळ नाही म्हणजे तुमच्या वतीने काम करणार आहे ही जर लोकशाहीची कल्पना असेल तर ज्याचं राज्य येतं त्याच्या हातातच तिजोरी येणार तोच तिजोरीचा खर्च करू शकणार तुम्ही कंटशोष केला देत कसे नाही घेतल्याशिवाय राहत नाही कसं काय मिळणार लोकशाहीमध्ये ज्याचं सारखं त्या नगराध्यक्ष सही लागते ना आता काही जण आमच्याच बरोबर असणारे म्हणतात की पण सगळं ठीक आहे आम्हाला मतदान करा कारण तिजोरीची किल्ली आमच्याकडे आहे म्हटलं तिजोरी तो, तो मानसच आहे ना आमच्याकडे मुख्यमंत्री माझ्या आयाला कळलं का की कायद्यानं काय म्हणतात की हा राज्याचे अर्थमंत्री आमचे आहेत त्यांच्या हातात तिजोरी आहे तिजोरीची किल्ली आमच्याकडे आहे तर ते तिजोरी तर मुख्यमंत्री येतो आमच्याकडे विकास करण्यासाठी दिल्लीत एक सत्ता राज्यात एक सत्ता आणि तासगाव मध्ये सुद्धा ती सत्ता असावी लागेल विकास होईल माझं एक वैशिष्ट्य आहे ते सांगून माझं प्रॉब्लेम पूर्ण करणे वैशिष्ट्याचा पण तुम्हाला उपयोग करून घेता येईल की जर तुम्ही नगराध्यक्ष माझं वैशिष्ट्य असं आहे की मी सिनियर मिनिस्टर आहे चौदा ते एकोणीस माझ्याकडे आठ खाती होती आताही माझ्याकडे उच्च तंत्र शिक्षण आहे संसदीय पालकमंत्री आहे सगळ सगळं आहे तरी मी केवळ सरकारी पैशावर लोकांच्या विकासाचे योगात आहोत मी सीएसआर म्हणजे पूर्वी आपण म्हणतो म्हणा वर्ग जोडी कोसळून वर्ग किंवा मला मध्ये एक योग केंद्र महिलांसाठी सुरू करायचं आहे त्याला रोज मी त्यांना नाशिकचा लाडू देणार आहे आणि ती शिक्षिका येणार ना माझ्या तायांना योग शिकवायला दहा हजार सगळेकडे चाळीस पन्नास हजार रुपये लागतील तर ते देण्यासाठी अहमिकार मी देतो कधी जो मी जातो असं म्हणणारे माझ्या अजून हजारो लोक आहेत आणि त्यामुळे मी वर्गणीतून खूप काम त्यातली दोन तीन कामं पुण्यामध्ये कोल्हापूरमध्ये सोलापूरमध्ये करतोय ते सांग तिकून मी इथे नगराध्यक्ष नगराध्यक्ष मी पालकमंत्री झालो ना तासगावचा पुण्यामध्ये आम्ही एखाद्या ठिकाणी सहलीला जातो प्लीज योगायोग कसा बघा देवेंदीने आज सकाळीच मी विनंती केली की देवेंदी सगळ्या ठिकाणी तुम्ही गाव शिकवणार नाही पण प्रत्येक ठिकाणी तिथे जाणार नाही त्या गावाचा उल्लेख करून केली त्यांनी आणि ताज्यावरील तुम्हाला लगेच आली दोन ही आहे तुम्हाला ऐकवतो मग तेही भेटे म्हणतील की कुठे आहेत हे काय तर ती त्यांच्या फोटो हे व्हिडिओ झालाय शेचाळीस नगरपालिका नगरपंचायती मतदान आपल्या नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी भाजपाच्या उमेदवार स्वभाग्यवती विद्या चव्हाण धाबोगडे रिंगणात आहे त्यांना आणि त्यांच्या सोबत करावे असे आवाहन मी आपल्याला करतो आपल्याला माहितीच आहे भाजप म्हणजे कमळ आणि कमळाचं चिन्ह म्हणजे विकासाची गुरु केली कमळाचं चिन्ह नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात शहर विकासाचे एक मोठे स्वप्न पाहिले आणि त्या दिशेने वाटचाल सुरू केली अमृतसाख्या अभियानातून आज अनेक शहरांचे चित्र झपाट्याने पलटत आहे ना? त्यातील सरकारच्या माध्यमात सुद्धा पाणी पुरवठा असेल विविध इमारती असतील भुयारी गटारी योजना असतील रस्ते असतील वेगवेगळ्या प्रकारच्या संधी असतील या तयार करण्याचं काम आपण करतोय मोदीजींनी सांगितलं प्रत्येक शहर हे स्वयंपूर्ण असलं पाहिजे अन्न वस्त्र निवारण शिक्षण आरोग्य रोजगार याच्या सोबतच ते उद्यानं तिथे असली पाहिजे चांगल्या प्रकारची वाचनालय त्या ठिकाणी असली पाहिजे चांगले रस्ते त्या ठिकाणी असले पाहिजे पाहिजेत होणारी योजना त्या ठिकाणी असली पाहिजे स्वच्छ पिण्याचं पाणी प्रत्येक घरामध्ये रुग्ण मिळालं पाहिजे आणि पर्यावरणाचं आपण राखलं पाहिजे कधी नव्हे इतके प्रचंड विकास कामे आज अनेक शहरांमध्ये आपल्याला दिसत आहे विकासाचा परिसर स्पर्श झाला नाही अशी एकही नगरपालिका आपल्याला संकट मात्र आम्ही कितीही निधी दिला तरी तो निधी वापरणार योग्य लोक असले पाहिजे पारदर्शी पद्धतीनं निधी हा खर्च झाला पाहिजे त्यांच्यापर्यंत भाजपाच्या हाती द्या मी या नगरपालिकेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि त्यासोबत म्हणून आपल्याला प्रेम कामे करायची आहे त्यासाठी आपली साथ आम्हाला हवी आहे विधानसभा निवडणुकीत म्हणून यश तुम्ही दिलं तसेच यशपालिका नगरपंचायत निवडणुकीतही द्यावे आणि विकासाचा हात असाच अखंडित धावत राहावा अशा प्रकारची आपल्याला हात जोडून माझी विनंती आहे लक्षात ठेवा दोन डिसेंबरला मोठ्या संख्येने बाहेर पडा विकामी मतदान करावायला विसरू नका जय हिंद जय महाराष्ट्र की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस स्वतः तुझ्याशी बोलले आहेत ए आय बेस ही क्लिप ए एआय नावाची माझ्या मतावरून एक नवीन टेक्नॉलॉजी आली आपण नाही बोललो तरी आपल्या नावाने काही टाकतात आणि लोक म्हणतात की तुम्ही शाले काही जरूर तर राहिली की तिला इतरांप्रमाणे श्रीमंताप्रमाणे चांगल्या हॉस्पिटल नाव नोंदवता येत नाही चांगलं तुम्ही खा, खाना होत नाही इंजेक्शन स्कॅनिंग म्हणतो एक स्कॅनिंग द्यायचं दोन हजार बावीसशे रुपये जातो त्या स्कॅनिंगमधून दर दोन महिन्याने बघायला लागतं की बाळाचे वाढायचे आम्हाला पण पैसे देणार आम्ही सुखदा नावाचं एक प्रोजेक्ट सांगतो आणि पुन्हा लावर फ्री आमचं ते क्लिनिक बघितलं तर ते क्लिनिक बघितल्यानंतर तुम्ही चकित व्हाल तीन तीन गाणं पॉलिश आहेत चांगल्या पगाराच्या दुसऱ्या महिन्यापासून सगळं फ्री रोजचं खाणं फ्री दोन कॉलेज पोलीस स्कूटर होऊन त्यांना पगार आहे त्यांच्या त्यांच्या घरामध्ये बॉक्स करतो का डिलिव्हरी नॉर्मल फ्री डिलिव्हरी सीजन फ्री डिलिव्हरी मूल पेटीमध्ये ठेवण्याचं फ्री मूल पेटीमध्ये पे ठेवलं तर कधी कधी दहा लाख रुपये खर्च सीजरिंग आणि सगळी मोठी हॉस्पिटल वीस हॉस्पिटलची आमची लिस्ट असते आम्ही काही काय देतो इथल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी कशी करायची डिनर सारख्या हॉस्पिटलमध्ये सह्याद्री सारख्या हॉस्पिटल मध्ये नव्वद टक्के आणि मग तिचं नाव दिनारथ मध्ये तिच्या नातेवाईकांमध्ये रुगाव करते मग आधी डिलिव्हरी दिनाथ देणार ऐंशी हजार रुपये नाही ते आमचे सहा गुरु प्रकल्प सुरू केला रोज रात्री त्याची प्रमुख स्मिता पाटील मला किझरचं रिपोर्टिंग करते कि डिलिव्हरी किती झाल्या काल रात्रीची बिघड गेल्या सहा महिन्यात पाचशे बावीस आहे नऊशे जुनी रांगे तुम्ही आहेत दुसरा महिना तिसरा महिना चौथा तिथे सुरू करू सुखदा तिथे सुरू करू मानसी तिथे सुरू करून खेळग पाच हजार रुपये घेतले मताचे तर ते त्याला म्हणतात पापाचे पैसे पसरत नाही ते जातील एका दिवसात खाण्यामध्ये पण तुम्ही मतदान मतदान केलं तर सरकारी जिल्हा नियोजन मधला निधी आणतो राज्याचा नगरविकास मधून आणतो केंद्राच्या काही योजना एसटी पी म्हणजे पाणी शुद्ध करण्याचा आणतो आणि मग शेखर यांना तुम्ही ह्या पाच हजार दहा हजार रोज पक्ष बदल अरे गिड्डे आमचे राज्याचे किसान मोर्चाचे पदाधिकारी त्यांना काय म्हणायचं मुख्यमंत्र्यांच्या नावाने थांबत आहे झालं की आता उल पडलं पडले आता गिडे समोर दिसलं की पकडाश आणि हा ही क्लिप अग ही क्लिप तरी तू म्हणतो तर पंचेचाळीस वर्ष सामाजिक राजकीय खंड पडला नाही याला हिंदू संस्कृती म्हणतात आणि त्यामुळे जाहीरनामा शासकीय घोषित झाला ते आम्ही हे करू ते करू आम्ही ते करू करूच शासकीय निधीतून करू माझा जाहीरनामा मी घोषित केला की तासगाव तासगाव सगळे जतला जवळ मग तुम्ही आठपाटीला जवळ आलात भेटायला जाणारगाव हे शुद्ध करायचे सुशिक्षित लोक मला निवडून द्यायचे म्हणून मी माझा जाहीरनामा घोषित केला तुम्ही माझ्या पाठीला विजयी करा तुम्ही माझ्या उमेदवाराला विजयी करा मी तुम्हाला लोकसभा हे करेन ते करेन ते करेन ते करेन बरोबर ना काय करायचं द्यायचं काय भारतीय जनता पार्टीला विजय करायचा तर त्याला वाटत नाही हा ते बहुतेक तीन चार हजार लोक बसले आहे जाऊन घरातला नवरा आणि लग्न होऊन गेलेली जवळची मुलगीचे पालकीचे स्वतःला किती उमर किती जण तुम्ही उमेदवाराची बिस्टर आता विजय नाही झाला ते नाही मिळणार तुम्ही उमेदवाराची बिस्टरात नाही तर पुन्हा त्याच्यात सगळं तासगाव म्हणजे राजकारण भ्रष्ट भ्रष्ट बनवलं सर्वांना काही देत नाही तो असं म्हणाला होता की पेन माझं खराब झालं पेन घेणार शंभर रुपये उसने मागितले की माझ्या दिवस जेवण नाही मागलं जात नवरा खुश आणि द्यायला नसले तर आठ दिवस लागत नाही मेल्याने कधी नाही तर मागितले माझ्याकडे नव्हते चांगला पावशेर ठेवायची संधी मिळाली माझ्याकडे नव्हते तर अशा आमच्या प्रामाणिक ताया आहेत की ज्या असं एक एक करून कोणी तांदळाच्या डब्यात कोणी पिठाच्या डब्यात साडीमध्ये कोणी गादीमध्ये तिजोऱ्याच्या या <laughs> देशातली स्त्री एक एक ग्रॅम घेऊन सोनं घेऊन कोणीच्या लग्नाची तयारी करते बाप नाही करत या मला क्षमा करा ताईने सांगा बघू की ताई अगदी खूप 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 वीस जणांना देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट